नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. दाण्याची, खोबऱ्याची, लसणीची अशा अनेक प्रकारच्या चटण्या आपण नेहमीच खातो, पण आज आपण पाहणार आहोत मखनापासून बनवलेली पौष्टिक चटणी. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. पौष्टिक मखना चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य असं: मखना एक कप, रिफाईंड तेल दीड टेबलस्पून, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस एक टेबलस्पून, तांबडं तिखट, पांढरे तीळ आणि बारीक मीठ आणि जिरं अर्धा टेबलस्पून, काळी मिरी पूड, हिंग आणि आमचूर पावडर एक पिंच. पौष्टिक मखना चटणी करण्यासाठी आपण गॅसवर पॅन तापत ठेवला असून त्यामध्ये अंदाजे एक टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. आपल्याला इथे एक कप मखना घ्यायचा आहे. हे आपण अर्धा कपाचा माप घेतलेला आहे म्हणून आपण दोनदा टाकणार आहोत. मखना तेलामध्ये व्यवस्थित पाच ते सात मिनटं परतून घेऊयात, कारण कच्चा मखना चिवट असतो, तो दाताला लागतो, म्हणून छान रोस्ट करायचं. पाच मिनटं व्यवस्थित परतून झालं की मखना चिमट्यात घेऊन दाबून पाहायचा, म्हणजे हाताला चटका बसत नाही. चिमट्याने मखनाचा तुकडा झाला म्हणजे तो भाजला गेला असं समजायचं. व्यवस्थित मखना भाजला गेला आहे. त्यामध्ये आता आपण एक पिंच काळी मिरी पूड घालूयात. पुन्हा एकदाच फक्त मखना परतून घेऊयात आणि तो पुन्हा काढून घेऊयात. आता पुन्हा अर्धा टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात, कारण कढई गरमच आहे. त्यात घालूयात एक टेबलस्पून शेंगदाणे, एक टेबलस्पून खोबऱ्याचा किस, अर्धा टेबलस्पून पांढरे तीळ. हे सगळं पटापट परतून घेऊयात. गॅस बंद करूयात म्हणजे जिन्नस जळणार किंवा करपणार नाहीत. तुम्ही पाहू शकता सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये रोस्ट केलेला मखना आणि इतर जिन्नस घालूयात. त्यामध्ये घालूयात अर्धा टेबलस्पून तांबडं तिखट, एक पिंच हिंग, एक पिंच आमचूर पावडर, अर्धा टेबलस्पून बारीक मीठ आणि अर्धा टेबलस्पून जिरं घालून मिक्सरमध्ये चटणी ग्राइंड करून घेऊयात. अशा प्रकारे ही पटकन होणारी पौष्टिक मखना चटणी आहे. लहान मुले आणि वृद्धांना पचेल आणि रुचेल अशी ही पौष्टिक मखना चटणी घरी नक्की करून बघा. अगदी प्रवासातही नेता येणारी ही चटणी नुसत्या भाकरीबरोबरही छान लागते. जर तुम्हाला आजची पौष्टिक मखना चटणी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा.